जय भीम पब्लिक. आज तेरा एप्रिल, उद्या चौदा एप्रिल. चौदा एप्रिल म्हणजे पूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. तर अ, संयुक्त जयंती आमच्या गावात खूप मोठ्या पद्धतीने साजरी होत आहे. तर चला तर आपण कार्यक्रम बघू.
शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार यांच्याकडून मूर्तीचे पूजन करण्यात आले सुंदर पद्धतीने.
यंदाच अं, म्हणण्यापेक्षा दोन चार आठ दिवसापूर्वीच गिरणा गौरव जो पुरस्कार भेटला त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आणि त्या निमित्त जयंतीचं औचित्य साधून आमच्या काही घटकातून तुमचा सत्कार होणार आहे, तो तुम्ही स्वीकारावा अशी विनंती करतो. द्वारकाबाई विक्रम बस्ते, दगुबाई देवराम बस्ते, बेबीबाई सोनू बस्ते, सुशीलाबाई भास्कर बस्ते, ललिताबाई संतोष लोखंडे, आशाबाई अरुण बस्ते बद्दल या महिलांच्या वतीने तुम्ही सत्कार समारंभ समाप्त. या या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोला बोला, छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा.
बाबासाहेबांच्या मूर्तीचे पूजन झाल्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता, तर स्नेहभोजनाचा आनंद घेतला. रात्री बारा वाजेनंतर केक कटिंगचा प्रोग्राम ठेवण्यात आला होता.
सुवर्ण क्षणाचा आनंद घेतल्यानंतर मी आता घरी आलो आहे. तर उद्या मॉर्निंगला बघू आपण चौदा एप्रिलचा जल्लोष. तब तक के लिए गुड नाईट. जय भीम पब्लिक. तर आज चौदा एप्रिल आहे. कालचा क्राऊड, कालचा माहोल तुम्ही बघितला असेल. तर आम्ही चाललो आहे गावात आता, तर बघू गावात.
देणारे तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, तसेच भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. सिक्खापदं समाधियामि कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. कळवण नगरपंचायतचे सन्माननीय नगर नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मित्रांनो, आता पाच वाजेला पण प्रोग्राम आहे, तर पाच वाजेला येऊ. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पहिलं जावा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही मला माहिती आहे, सबस्क्राईब करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. लवकरच जा आणि सबस्क्राईब करा. तब तक केले जय भीम. तर बघू शकतात आईने बनवलेलं सुंदर हाताने गोड जेवण. तर रस आहे, पुरणपोळी आहे, चपाती आहे, दही आहे, दही ती मला लागते. तर पुरी आहे, भजे आहे, सलाड, रसई भात, खीर. सुंदर असं सुंदर दिवसाला जेवण बनवलेलं आहे आईने. तर आईचे आईचे पण खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, संध्याकाळी भेटू आपण प्रोग्रामला. जय भीम गाईज. तर साहिल आहिरे आणि यश मैरे मला आता जाता जाता भेटले. तर आपण डायरेक्ट चाललो आहे भीमनगरमध्ये, कळवण भीमनगरमध्ये. तर बघू तिथला माहोल आणि तिथले प्रोग्राम.
मिरवणूक निघायची तयारी जल्लोष जोराने चालू होती. तर बघू शकतात मित्रांनो, खूप खूप सुंदर पद्धतीने कार्यक्रम झाला आहे.
भाऊ बिग फॅन, बिग फॅन भाऊ, बिग फॅन.
अरे भाई, thank you भाई. तर खूप म्हणजे खूप मस्त झाला कार्यक्रम. या कार्यक्रमाचे सहखजिनदार गोलू बस्ते, मागच्या वर्षाचे अध्यक्ष आमचे आमचे आधारस्तंभ आहे भाऊ. आई ग. तर खूप मस्त झाला. आणि तुम्ही समाधान भाऊ अध्यक्ष, कार्यक्रमाचे अध्यक्ष. तर खूप मस्त झाला कार्यक्रम, खूप मजा आली. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल हे मला माहीत आहे. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा लवकर.